ह्या स्टेप्स मी ज्या पण स्टेप्स तुम्हाला दाखवते ते डेली फॉलो करा. पिंच केल्याने मेंदूला रक्तपुरवठा प्रॉपर होतो आणि त्या तुमची झोप गायब होते. ज्या ज्या स्टेप्स मी सांगते त्या त्या स्टेप्स तुम्ही टू मिनिट्स ते वन मिनिट्स करा. मध्ये मध्ये तुम्ही ब्रिदिंग घ्या आणि डेली प्रॅक्टिस करायचं आहे. चला तर हे पाहू स्टेप्स कशा आहेत.
स्टुडिओमध्ये आपलं स्वागत आहे. मी तुमच्यासाठी खास अशा एक्झरसाईज घेऊन आलेले आहे, जेणेकरून जेव्हा मुलांना, आपल्या घरातल्या मुलांना, स्टुडंटला स्टडी करत असताना झोप येते, त्यासाठी त्यांची झोप घालवण्यासाठी अशा दोनच स्टेप्स आहेत, त्या डेली तुम्ही फॉलो करा, तुमची झोप निघून जाईल. प्रथम श्वास भरून घ्यायचा आहे, पाठ सरळ स्ट्रेट ठेवायचा आहे. उजवा कान असो किंवा डावा, दोन्ही कानांना तुम्ही हा स्टेप्स करू शकता. थोडंसं तुम्ही त्यांना पिंच करायचं आहे सेंटरला, दोन्ही हाताने करू शकता. एकदाच तुम्ही पिंच करा. पिंच केल्यानंतर साईडनी पिंच करत पूर्ण कानाला पिंच करा. ह्या पिंचनंतर ब्लड सर्क्युलेशन प्रॉपर मेंदूपर्यंत जातं आणि तुमची झोप निघून जाते आणि तुमची स्टडीवर फोकस होईल. झोप निघून गेलं की तुम्ही स्टडी व्यवस्थित कराल. रिलॅक्स, श्वास भरून घ्या. परत एक वेळेस टू त्याच्यामध्ये ब्रेकमध्ये तुम्ही दोन वेळेस उज्जय श्वास म्हणजे डीप ब्रिदिंग घ्या, खोलवर घ्या, पाठ सरळ स्ट्रेट. परत श्वास सोडून द्या. परत एक वेळेस श्वास घ्या, परत सोडून द्या. त्यानंतर परत दोन्ही कानांना हात लावा, परत एकदा पिंच करा, दोन्ही सर्व बाजूनी वरून खालीपर्यंत पिंच करा गोल सर्कलमध्ये. त्यानंतर त्यांना ओपन क्लोज करा, ओपन क्लोज करा. येस, ह्या ओपन क्लोज नंतर परत रिलॅक्स व्हा. जवळजवळ हे ओपन क्लोज तुम्हाला थर्टी ते टेन सेकंड तुम्ही सुरुवातीपासून करू शकता. परत श्वास भरून घ्या, परत श्वास सोडा, परत त्याला थोडंसं खाली ओढा, त्यानंतर साईडला ओढा, वरती ओढा, ओढून घ्या. येस, ह्या स्टेप तुम्ही वन टू टू मिनिट्स करू शकता. तुमची झोप आपोआप गायब होईल आणि तुमच्या स्टडीमध्ये प्रोग्रेस होईल आणि स्टडीमध्ये लक्ष पण लागेल. याने क्लोज ओपन क्लोज केल्याने ब्लड सर्क्युलेशन प्रॉपर होतं कानांमधला आणि त्याचा रक्तपुरवठा मेंदूपर्यंत प्रॉपर होऊन जातो आणि तुमची झोप नाहीशी होऊन जाईल. हे डेली प्रॅक्टिस करा. जेव्हाही तुम्हाला झोप येते तेव्हा तुम्ही हे डेली प्रॅक्टिस करा. पूर्ण व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद. लाईक करा, सबस्क्राईब करा, आवडल्यास मैत्रिणींना शेअर करा. Bye bye.